रामकृष्ण हरी. आज आपण संत एकनाथ महाराजांची सुंदर गवळण कन्हैय्या लागला तुझा रे छंद मला, अतिशय सोपी आणि सुंदर अशी ही गवळण काळी 4 ह्या स्केलपासून आपण अभ्यासणार आहोत. सुरुवातीला गवळणीमध्ये येणारे स्वर आपण बघूया. सा रे ग म प, फक्त हे 5 स्वर आहेत आणि मंद्रसप्तकामध्ये नी निषाद कोमल, त्याखाली आडवी रेष आणि टिंब असणार आहे. केरव्या तालामध्ये ही गवळण आपण शिकण्याचा प्रयत्न करूया. कन्हैय्या लागला तुझा रे छंद मला, कन्हैय्या लागला तुझा रे छंद मला, कन्हैय्या लागला तुझा रे छंद मला. कन्हैय्या लागला तुझा रे छंद मला, कन्हैय्या लागला तुझा रे छंद मला. सांग ना बोल ना, सांग ना बोल ना. आणि दुसऱ्यांदा घेताना थोडा बदल करायचा. सांग ना बोल ना, सांग ना बोल ना, कन्हैय्या लागला तुझा रे छंद मला, कन्हैय्या लागला लागला तुझा रे छंद मला. यमुनेच्या तीरी येशील का ? चोरून भेट मला देशील का ? यमुनेच्या तीरी येशील का ? चोरून भेट मला देशील का ? सांग ना बोल ना, सांग ना बोल ना. कन्हैय्या लागला तुझा रे छंद मला, कन्हैय्या लागला तुझा रे छंद मला. यमुनेच्या बाजारी येशील का ? चोरून दही दूध खाशील का ? यमुनेच्या बाजारी येशील का ? चोरून दही दूध खाशील का ? यमुनेच्या बाजारी येशील का ? चोरून दही दूध खाशील का ? सांग ना बोल ना, सांग ना बोल ना. कन्हैय्या लागला तुझा रे छंद मला, कन्हैय्या लागला तुझा रे छंद मला. एका जनार्दनी गवळण राधा, राधा लागली कृष्णाच्या नादा. एका जनार्दनी गवळण राधा, राधा लागली कृष्णाच्या नादा. सांग ना बोल ना सांग ना बोल ना. कन्हैय्या लागला तुझा रे छंद मला, कन्हैय्या लागला तुझा रे छंद मला, कन्हैय्या लागला तुझा रे छंद मला. अशा सुंदर सुंदर गवळणींचं नोटेशन आपल्याला हवं असल्यास आमच्या चॅनलवर आपण ते नक्कीच अभिप्रायामध्ये नोंदवा. आमचा हा चॅनल आपल्याला आवडल्यास नक्कीच याला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या नवनवीन मित्रांना याबद्दलची माहिती द्या. ही माफक अपेक्षा. रामकृष्ण हरी.